आज काँग्रेसची मुंबईमध्ये बैठक होणार आहे, त्यामध्ये विदर्भातील अनेक आमदार अनुपस्थित राहणार असल्याचे सुद्धा आहे. आपल्यासोबत विकास ठाकरे सुद्धा आहे, जे काँग्रेसचे आमदार आहेत. भाऊ, तुम्ही जाणार आहात बैठकीला, काय असणार?
हो, बैठकीला जाणार आहे ना. आज संध्याकाळी 7 वाजता बैठक आहे आणि उद्या सकाळी 9:30 वाजता 2 बैठका विधानभवनात ठेवल्या आहे, विधिमंडळ कार्यालयात.
लोणावळ्याला सुद्धा चिंतन शिबिर होणार आहे. आता या सगळ्या घडामोडीनंतर चिंतनाची गरज काँग्रेसला जास्त आहे असं वाटते?
मला वाटते काँग्रेसला कधीच चिंतनाची गरज नाही पडली. काँग्रेस मोठा पक्ष आहे आणि काही लोक येतात, काही लोक जातात. पक्ष संपून झाला का? पक्ष आहे जिवंत. देशातल्या प्रत्येक मतदारसंघातल्या बूथवर काँग्रेसचा मतदार आहे. तर मला वाटते या पक्षाला तशी काही चिंता नाही आहे. फक्त लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी प्रदेश काँग्रेस कमिटीने शिबिर ठेवलं. त्या शिबिरामध्ये खरगे साहेब आणि रमेश चेन्नीथल्लाजी येणार आहे आणि सर्वांना बोलावलं आहे. तिथे जाण्याची तयारी आधीपासूनच आहे सर्वांची.
पूर्वी तर होतच नियोजन, पण ते अशोक चव्हाण गेल्यामुळे काही वेगळ्या विषयावर चर्चा होणार आहे, विचारमंथन केलं जाणार आहे.
या पक्षातून फक्त अशोक चव्हाण साहेबच नाही गेले ना, याच्या आधी किती लोक गेले. याच्यात तुम्ही मागच्या काळात जाऊन पहा, मोठमोठे लोक गेले. पक्ष जसाचा तसाच आहे ना, पक्ष काही संपत नाही. प्रत्येकाला वाटतं आपलं काहीतरी कारण असतं म्हणून जातात. आणि मला वाटते काही लोकांनी तर काँग्रेसच्या बाहेर राहून पक्ष फोडून नवा पक्षसुद्धा काढला. पण काँग्रेस पक्ष आहे ना जिवंत. काँग्रेस पक्ष संपला नाही कधी आणि मला वाटते संपणारही नाही.
कुठेतरी तुमच्याही नावाची अशोक चव्हाणांसोबत जाणार आहे अशी चर्चा होती, मग 10-12 आमदारांमध्ये तुमच्याही नावाची चर्चा होती, काय तथ्य आहे त्याच्यात?
माझी नावाची चर्चा तर 20 वर्षापासून चालू आहे. <laughs> परंतु कसं आहे की आता तुम्ही वर्तमानपत्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स मीडिया यांना जे नजरेत आले लोक त्यांचे नाव चालवत राहतात. पण जेव्हा जाईल व्यक्ती तेव्हाच त्याला म्हणावं की हा गेला. आता जाणार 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 म्हणून तुमच्या चॅनलवरच चालू राहते. म्हणजे ज्या एखाद्याचा जाण्याचा इरादा नाही पण तुम्हीच त्याला पाठवून देता, पण तो जातच नाही कधी, असंही होऊ शकते.
त्यामुळे कुठेतरी राजकीय वर्तुळात चर्चांनाच जास्त महत्त्व असते आणि अशा चर्चातून कोणतरी कधी कधी खरे ठरतात, त्यामुळे तुमच्याही नावाची चर्चा होती. जर भविष्यात तुमचं काही अशोक चव्हाणांशी बोलणं झालं आहे का, काही त्यांच्याशी चर्चा झाली होती का?
मला एक गोष्ट सांगा की कशाला कशाला चर्चा कशाला होणार? चव्हाण साहेबांनी एकाशीही संपर्क नाही साधला. चव्हाण साहेबांना मानणारे आमदार काँग्रेसमध्ये भरपूर आहेत, पण त्यांनी एकाही आमदाराला बोलले नाही ना की तुम्ही माझ्यासोबत चला म्हणून. त्यांनी जो निर्णय घेतला त्याच्यासोबत साठी सुद्धा चर्चा केलेली नाही त्यांनी. मग जाण्याचा प्रश्नच नाही कोणाचा.
कुठेतरी त्यांनी नाराजी व्यक्त केली, प्रदेशाध्यक्षाचा जो कारभार आहे त्याच्यावर त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तुम्हाला काय वाटतं?
आता कसं आहे, प्रदेशाध्यक्ष झाले किंवा चव्हाण साहेब झाले किंवा बाळासाहेब थोरात झाले, पृथ्वीराजजी चव्हाण झाले, हे महाराष्ट्रातले पहिल्या नंबरचे नेते लोक आहे. आता हे लोक बसल्यानंतर यांच्या काय चर्चा होतात काय त्याची मला काही माहिती नाही. मी एक आमदार म्हणून माझ्यावर शहराची जबाबदारी आहे, माझ्या मतदारसंघाची अध्यक्ष म्हणून शहरातल्या 6 मतदारसंघाची जबाबदारी आहे आणि ती प्रामाणिकपणे मी पूर्ण पार पाडतो.
कुठेतरी प्रदेशाध्यक्षाबद्दल खूप नाराजी आहे पक्षामध्ये, त्यामुळे कुठेतरी पुन्हा जे आहे जे थोरात आहे, बाळासाहेब थोरात, त्यांच्याकडे काही अधिकार दिले जाऊ शकतात अशी चर्चा आहे. तुमच्यापर्यंत कदाचित आली नसेल, पण तुम्हाला असं वाटतं का की प्रदेशाध्यक्षाचे जे आहे अधिकार कमी करून कुठेतरी बाळासाहेब थोरातांना दिले जाऊ शकतात?
नाही, हे मला काय माहीत नाही. आता तुमच्या तोंडून ऐकून झालं, पण मी काँग्रेस पक्षात इतके वर्षापासून आहे, तुमच्याशिवाय मला कोणी सांगितलं नाही. आणि जर मी हायकमांड असतं ते सांगितलं असतं, मी हायकमांड नाही आहे म्हणून या विषयावर कसं काय बोलू मी?
तुम्ही अशोक चव्हाणांसोबत जाणार नाही यावर ठाम आहात?
हो, कशाला कशाला, मी काँग्रेसमध्ये आहे ना. आणि नागपूर जिल्ह्यामध्ये किती 1985पासून काँग्रेस पक्षामध्ये आहे की आज उद्या आलेलं नाही आहे मी.
नक्कीच हे होते विकास ठाकरे, काँग्रेसचे आमदार आहेत. त्यांनी सांगितलं की मी अशोक चव्हाणांसोबत मी जाणार नाही असंही त्यांनी बोलून दाखवलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह पराग डोबडे, saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.